कुंदाच्या झाडाविषयी माहिती पाहतोय आपण या व्हिडिओमध्ये. कुंदाच्या झाडाला भरपूर फ्लावरिंग येतं हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये आणि बरेच दिवस हे फुलांचा बहर टिकतो. तर ही फुलं निघून गेल्यावरती झाडाची जी शक्ती असते ती कमी होऊन जाते. त्याच्यासाठी आपण कशा प्रकारे झाडाची काळजी घेतली पाहिजे ते या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आता इथे तुम्ही बघू शकता झाडाला पूर्ण पूर्ण कटिंगवरती झाडाच्या फुलं आलेली आहेत. फुलांचा बहर हा असाच वर्षभर टिकून राहो याच्यासाठी आपल्याला कुठली काळजी घ्यायची झाडाची आणि कशा प्रकारे या झाडाला सूर्यप्रकाश पाहिजे. या भरपूर जिथे सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणीच आपल्याला हे झाड लावावं लागतं आणि फार केअर आपल्याला या झाडाची घ्यावी लागत नाही. पण फुलं निघून गेल्यानंतर याला जर आपण शेणखत जर दिलं झाडाच्या बुडाशी तर झाडाला परत बहर येतो आणि छान घनदाट अशी झाडाची ग्रोथ पण होते. इथे तुम्ही बघू शकता झाडाला भरपूर फुलं आलेली आहेत आणि फुलांच्या मागून हलकासा पिंक कलर आहे आणि अजून भरपूर कळ्या पण आहेत आणि फुलं पण आहेत. आणि मोगऱ्याच्या फुलांसारखा सुगंध या फुलांना राहत नाही. याला अगदी हलका हलकासा असा मंद असा सुगंध असतो. भरपूर दिवस ही फुलं टिकतात झाडांवरती आणि नंतर गळून पडतात. इथे तुम्ही बघू शकता माझ्या झाडाची वाढ अशी झालेली आहे. याचं खोड असं जाडा आहे आणि भरपूर वर्षांचं माझं हे झाड आहे. पण फुलांचा बहर येऊन गेला की मी याची कटिंग करत असते. अगदी छोट्या छोट्या कटिंग काढून टाकायच्या. फुलं गळून गेल्यानंतर याच्या आतमध्ये इथे याला जे इथे अळी वगैरे येण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे याच्या छोट्या छोट्या कटिंग काढून टाकायच्या आणि याला शेणखत मी देत असते. आता मी ते व्हिडिओमध्ये दाखवणार आहे कशा पद्धतीने मी याची काळजी घेते ते. आणि जेवढं मोठं आपलं झाड असेल तेवढे फ्लावरिंग आपल्याला भरपूर मिळतं. आणि स्वच्छ सूर्यप्रकाश जिथं मिळत असेल अशा ठिकाणी आपण शक्यतोवर कुंदाचा प्लांट हा लावला पाहिजे. आणि जास्मिन या व्हरायटीमध्ये कुंदा हा प्लांट येतो. इथे मी झाडाच्या बुडाशी एक मोठा खड्डा करून घेणार आहे. म्हणजे गोल राऊंडमध्ये आपल्याला हा गोल असा खड्डा करून आता इथे झाडाच्या बुडाशी मी इथे ज्या बारीक बारीक मुळा आलेल्या असतात त्या आणि आजूबाजूची जमीन ही पूर्ण अशी व्यवस्थित काढून घ्यायची विळ्याने, कुठल्याही टोक टोकदार वस्तूनी, आणि त्याच्यामुळे याला याच्या मुळांना हवा लागते आणि त्याच्या आतमध्ये आपण खत दिल्यानंतर त्याचा परिणाम चांगला झाडावरती दिसून येतो. इथे मी आजूबाजूनी पूर्ण ही माती काढून घेत आहे. खालीवर खालीवर अशी करून घ्यायची आहे, म्हणजे याच्या आतपर्यंत पाणी आणि सूर्यप्रकाश सगळं जाऊन पोहोचेल. आणि गोल असं करून घ्यायचं आहे जमीन. आता इथे मी झाडासाठी कुंदाच्या इथे अर्धा किलो शेणखत घेतलेला आहे आणि झाड मोठं असल्यामुळे थोडं जास्त घेतलेलं आहे. याच्यापासून कुठली इजा झाडाला होणार नाही. शेणखत आहे, याच्यामुळे छान फायदा होतो झाडाला आणि फ्लावरिंग येऊन गेल्यानंतर जी झाडाची शक्ती कमी होऊन जाते ती भरून येईल. आणि त्याच्यासाठी आधी झाडाच्या बुडाशी मी स्वच्छ करून घेतलेला आहे आणि पूर्ण विळ्याने जमीन व्यवस्थित करून घेतलेली आहे. आता त्याच्या थोड्या अंतरावर आपल्याला हे शेणखत घालायचं आहे. इथे मी घालून घेत आहे. इथे आता मी घातलेलं आहे. आणि कुंडीमध्ये जर आपल्याला शेणखत घालायचं असेल तर झाडाच्या झाड आपलं किती मोठं आहे त्याच्यानुसार घालायचं. आणि झाडांपासून निघालेला पाला पाचोळा असतो तो पण आपण याच्या बुडाशी जर घातला तर खूप छान झाडाला फायदा मिळतो. आता इथे झाडांचा निघालेला पालापाचोळा हा पण मी कुंदाच्या झाडाच्या मुळाशी घालणार आहे. इथे तुम्ही बघू शकता, याचं पण काही दिवसांनी ही पानं कुजतील आणि याच्यापासून खत तयार होईल. आपोआपच आपल्या झाडाला पोषक तत्व मिळतात. आता इथे शेणखत घातल्यानंतर याच्यावरून मी थोडीशी माती टाकलेली आहे आणि खालीवर जमीन करून घेतलेली आहे. आता याच्यात अवतीभोवती थोडासा पान सुकलेली पानं मी घालत आहे. याच्यापासून पण छान खत तयार होईल हळूहळू. आणि कुठल्याही प्रकारची फर्टिलायझर न देता सुद्धा आपलं कुंदाचं झाड छान होतं, भरपूर फुलं देतं. आणि ही पानं कुजण्यासाठी परत याच्यावरती मी मातीचा थर देणार आहे.
म्हणजे पटापट कुजतील. आणि आता याच्यानंतर पाणी घालायचं आहे. आता मी इथे झाडाला पाणी घालून घेत आहे. पाण्यामुळे लवकर लवकर पानं कुजल्या जातील. अशा पद्धतीने कुंदाच्या झाडाची थोडीशी काळजी आपल्याला घ्यायची आहे, म्हणजे वर्षानुवर्ष आपलं झाड छान टिकतं. आणि अधूनमधून झाडाच्या मुळाशी असलेली माती थोडी खालीवर करायची, म्हणजे आतपर्यंत सूर्यप्रकाश जातो आणि हवा पण झाडाच्या मुळांना मिळते आणि झाडाची ग्रोथ छान होते. अशा पद्धतीने आपण कुंदाच्या झाडाची जर काळजी घेतली ते दहा ते बारा दिवसांपासून आपल्याला रिझल्ट सुरू होतो आणि जो बहर निघून गेल्यावर झाडाची जी शक्ती कमी होऊन जाते ती भरून निघण्यास मदत होते आणि खूप छान परिणाम आपल्या झाडावरती दिसून येतो. याच्यानंतर आजूबाजूनी जी रोपं निघालेली आहेत ती मी दाखवते. च्या झाडाच्या खाली अशी छोटी छोटी रोपं निघून येतात आणि बऱ्याच अंतरावरती ही रोपं निघालेली आहे आणि असे याला छान असे नवीन पालवी आलेली आहे आणि असे आजूनी बाजूनी अशी छोटी छोटी रोपं निघतात. या रोपांपासून आपण कुंदाचं नवीन झाड तयार करू शकतो आणि पटकन लागतं हे पण पॉटमध्ये पण आपण लागू शकतो आणि जमिनीमध्ये पण लावू शकतो. मी जमिनीमध्ये झाड लावलेलं आहे, त्याच्यामुळे याची रोपं अशी बऱ्याच दूर अंतरावरती निघालेली आहेत. इथे तुम्हाला दिसत असतील. आता इथे मी ही रोपं छोटी छोटी काढून आणलेली आहेत आणि आता याला दुसऱ्या पॉटमध्ये मी लावणार आहे. आणि इथे बघू शकता याला किती खाली मुळं आहेत. या मुळासहितच आपल्याला ही रोपं काढायची आहे, म्हणजे पटकन ग्रोथ होते आणि खूप छान मोठं झाड आपल्याला कुंदाचं मिळते. भरपूर फुलं मिळतात या झाडांपासून. आणि हा व्हिडिओ जर माझा तुम्हाला आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.